राम राम मंडळी, आज होतं भव्य दिव्य असं 7-12चं खटावकरांचं मैदान, ज्या मैदानाला चांगली चांगली रती महारथी आलेली आणि गटाला असेल, सेमीफायनल असेल, फायनलला सुद्धा एक से बडकर टॉप क्लास लढती आपल्या सगळ्यांना अनुभवता आल्या मित्रांनो. आणि या मैदानाचा निकाल निकाल आणि निकाल मित्रांनो, खऱ्या अर्थानं जबरदस्त लढती जरा झाल्या असतील तरी पण जी गाडी प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली त्यांनी गट बी सुट्टा काढला, सेमी फायनल बी सुट्टा काढला आणि फायनल बी सुट्टाच काढला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. अशी अर्जुन आणि बब्याची जोडी एक नंबर गाडी पळाली. बापूशेठ आंबेडकर वडकी यांचा अर्जुन जो मागच्या बऱ्याच मैदानापासून एक प्रतीक्षित होता की चांगल्या प्रकारच्या गुलालाचा, आज चांगल्या प्रकारचा गुलाल त्यांनी घेतला 7-12चा आणि अर्जुन पुन्हा एकदा रंगात यायला लागला. म्हणजे मागच्या 2-4 महिन्यापूर्वी तर तो कंटिन्यू गुलाल होता, बऱ्याच गॅपनंतर आज चांगल्या फार्मात यायला सुरुवात झाली अर्जुनचं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्यांच्यासोबत होता खरसुंडीकरांचा बब्या, जबरदस्त गाडी पळाली आणि जबरदस्त गाडी जुळून आली गटाला, सेमीफायनल आणि फायनलला सुद्धा. त्यामुळेच अर्जुन आणि बब्या, खरसुंडीकरांचा बब्या आजच्या मैदानामध्ये वर्चस्व राखण्यात यशस्वी ठरले आणि याच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची रोख रक्कम 1 लाखाचे मानके ठरले. मनापासून अभिनंदन अर्जुन आणि बब्याचं, मनापासून अभिनंदन. जबरदस्त गाडी पळाली. तेवढीच 2 नंबरला जी गाडी उतरली ती म्हणजे पिस्टन 2211 आणि त्यांच्या जोडीला होती शिरसवडीकरांची रायफल. जबरदस्त गाडी पळाली ती पण गटाला, सेमीफायनलला आणि फायनललाही जबरदस्त गाडी पळाली, पण खऱ्या अर्थानं तिथं वर्चस्व राखलं ती अर्जुन आणि बब्यानं, त्यामुळे त्यांना दुसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. पिस्टन 2211 आणि त्याच्या जोडीला शिरसवडीची रायफल. नक्कीच ज्या मैदानात जाते रायफल त्या मैदानात धडाडतीया आणि गराजतीया आणि नक्कीच गुलाल घेतीया. आणि आज तर पिस्टन 2211 सारखा माताबर पायरा होता, त्यामुळे नक्कीच त्यांनी आज यश संपादन केलेलं आहे, गुलाल तर घेतलेला आहे मित्रांनो. त्यासोबत जेवढ्याही गाड्या गुलालात राहिल्या त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन, कारण जबरदस्त गाड्यांच्या आटीतटीच्या लढती देत त्यांनी फायनलचा गुलाल मिळवला आहे, त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन, मनापासून अभिनंदन. मित्रांनो आज नवम Hindkesari bakasur टॉप पायऱ्यात होता खऱ्या अर्थानं, आणि त्यामुळे नक्कीच आपल्या सगळ्यांना आशा होती की आज गुलाल भेटावाच भेटावा, पण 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 आज पुन्हा एकदा सेमीफायनललाच bakasur आणि शेवाळबांचा पाखऱ्या मातब्बर बैल असताना देखील आज त्यांना सेमीफायनलला हार पत्करावी लागली. कुठेतरी हार जिवारी लागली असं म्हटलं तरी बी अवघड ठरणार नाही, वाईट वाटते, कारण आज तिसरं मैदान आहे जवळपास bakasur चा कंटिन्यू सेमीफायनलला हार पत्करावी लागते. कारण आज गटाची घोडदौड बघितल्यानंतर असं वाटलं की आज सुट्टाच घेऊन जाईल निकाल, पण तसं काहीही घडलं नाही. खऱ्या अर्थानं आता इथून पुढं तो वेग वाढायला पाहिजे होता, तो वाढला नाही. हरकत नाही मित्रांनो, bailgada क्षेत्र आहे तर कमी जास्त होत राहतं, आज हार तर उद्या जीत असं होत राहतं. त्यामुळे नक्कीच आजची हार जरी जिवारी लागली असली तरी पुढच्या मैदानामध्ये bakasur असेल किंवा पाखरे असेल चांगल्या प्रकारे कमबॅक करतील आणि गुलाल घेतील अशीच आपण आशा ठेवूया आणि पुढच्या मैदानासाठी नक्कीच त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देऊया. आता पुढच्या मैदानामध्ये आपला Hindkesari sarja दिसेल, bakasur सुद्धा पुन्हा नक्कीच चांगल्या प्रकारे कमबॅक करायला तयार असेल, चांगली चांगली माथाभर पुन्हा एकदा येतीलच आणि चांगल्या चांगल्या लढती आपल्या सगळ्यांना अनुभवता येतील. आणि पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन अर्जुन आणि बबे या जोडीचं, तेवढंच अभिनंदन पिस्टन 2211 आणि शिरसोडीची रायफल आणि जेवढ्याही गाड्या गुलालात राहिल्या त्या सगळ्यांचे अभिनंदन. राम राम. चला.